बेसिकली आज आपण IIT जोधपूरमध्ये आलो आहे, राजस्थान. सो असं दिसत आहे. स्टुडंट वगैरे सायकलवरून प्रवास करत आहेत. खूप ऊन आहे, बघू शकता. आणि क्लीननेस वगैरे कसं आहे बघा. संपूर्ण कॅम्पस 800 ते 900 एकरमध्ये आहे. कन्स्ट्रक्शन चालू आहे पुढे. तर आपण चाललो आहे स्नॅक्ससाठी आणि स्टुडंट सायकलवरून जात आहेत. काही रिसर्च स्कॉलर आहेत, काही PhD, काही BTech, MTech, project student पण आहेत. आपली रिसर्च इंटर्नशिप IIT जोधपूरमध्ये लागली आहे. फर्स्ट इयरमध्ये थर्ड इंटर्नशिप करत आहे आपण. तर आज आपण राजस्थानमध्ये आलो आहे. गरमी खूप होत आहे. टेम्परेचर 33 डिग्रीवरून 35वर गेलेलं आहे. बेसिकली माझी फर्स्ट इयरमध्ये थर्ड इंटर्नशिप आहे. तर हे IIT Jodhpur आहे. कन्स्ट्रक्शन खूप स्पीडमध्ये चालू आहे. हे नवीन रिसर्च लॅब्स आहेत आणि इकडल्या साईडला रिसर्च लॅबसाठी लाईक पवनचक्कीद्वारे लाईट जनरेट केली जाते. तर बेसिकली कोणी मराठीमध्ये व्हिडिओ बनवला नाही, म्हणून मीच विचार केला की आपण मराठीमध्ये बनवू. तर एवढा वेळ नसतो, पण जस्ट आत्ता रस्त्यानं निघालो तर विचार केला की व्हिडिओ आपण बनवूया. तर IIT जोधपूरमध्ये हॉस्टेल कशा प्रकारे असतात? तर हॉस्टेल बिल्डिंग अशा प्रकारे दिसतात आणि रोड असे आहेत.
कॅम्पसची स्वच्छता चांगली आहे, पण आपण बॅक साईडनं चाललो आहे, त्यामुळे गार्डन वगैरे व्यवस्थित केलेलं नाही आहे. लाईट्स वगैरे रात्रीचे चांगले दिसत, आपण रात्री पण दाखवू. हे डिपार्टमेंट वगैरे दिले आहेत, पण इथे हे जे तिथून इथेपर्यंत ना वॉशिंग मशीनचं वगैरे म्हणजे कपडे धुवायसाठी त्यांचे अलग डिपार्टमेंट असतात. जसं ते सगळ्या गोष्टीसाठी डिपार्टमेंट आहेत.